Chandrapur येथे पूर्णत्वास येत असलेल्या अत्याधुनिक टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या बांधकामाची राज्याचे वने व सांस्कृतिक कार्य तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज मंगळवारी पाहणी केली. अद्ययावत सोयीसुविधांनी सज्ज असे 140 खाटांच्या हॉस्पिटलचे 80% कार्य पूर्ण झालेले असून उर्वरित 20% काम 15 ऑगस्ट पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश मुनगंटीवार यांनी यावेळी प्रशासनाला दिले. सुधीर मुनगंटीवार यांनी हॉस्पिटलमधील बांधकामाचा आढावा घेतला, तसेच काही सूचना देखील केल्या. या सूचनांवर अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात एक समिती देखील नेमण्याचे त्यांनी निर्देश दिले. बांधकामाचा पाठपुरावा करून येत्या 15 ऑगस्टपर्यंत हॉस्पिटलच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन व्हावे या दृष्टीने देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी समितीकडे असणार आहे. 15 ऑगस्ट अथवा त्या लगतच्या तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रतन टाटा यांच्या विशेष उपस्थितीत टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन करण्याचा मानस मुनगंटीवार यांनी व्यक्त केला आहे.